नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता विद्यार्थ्यांनाही बायोमेट्रिक हजेरी, शिक्षण विभागाचा आदेश, पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य. नागपूर शहर व परिसरातील बहुतांश कनिष्ठ महाविद्यालये खाजगी शिकवणी वर्गाशी हातमिळवणी होत असल्याच्या तोंडी व लेखी तक्रारी सातत्याने शिक्षण विभागाकडे येत असतात. त्यामुळे आता त्यावर नियंत्रणासाठी शिक्षण विभागाकडून कनिष्ठ महाविद्यालय आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थितीसुद्धा बायोमेट्रिक्स पद्धतीनेच घेण्याची सक्ती सूचना शिक्षण विभागाकडून दिल्या जात आहे. शहरातील बहुतांश ज्युनियर कॉलेजेस शिकवणी वर्गाशी टाय अप केल्यामुळे कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती खूपच कमी दिसून येते. ही समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्याचे दिसून येत आहे. महाविद्यालयातील वर्गखोल्या रिकाम्या दिसतात. त्यामुळेच शिक्षण विभागाने बायोमेट्रिक्स पद्धतीने विद्यार्थ्यांची हजेरी आणि संपूर्ण सत्रात विद्यार्थ्यांची पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य करण्याबाबत परिपत्रक जाहीर केलेले आहे. विद्यार्थी गैरहजर असल्यास त्याचे कारण स्पष्ट करावे लागेल. तसेच कारण देखील न्याय्य असावे. एखादा विद्यार्थ्यांची वारंवार गैरहजर राहिल्यास त्याला बारावी बोर्डच्या परीक्षेत बसण्यापासून वंचित केले जाईल. कनिष्ठ महाविद्यालयाने आणि उच्च माध्यमिक शाळेमध्ये विहित वेळापत्रकानुसार नियमित वर्ग सुरू ठेवण्यास बंधनकारक केलेले आहे. शाळा आणि महाविद्यालयामधील उपस्थिती तपासण्यासाठी माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद यांनी दर महिन्याला किमान दोन कनिष्ठ महाविद्यालये आणि उच्च माध्यमिक शाळांची तपासणी करणे आवश्यक केलेले आहे. गट शिक्षणाधिकारी यांनी किमान तीन कनिष्ठ महाविद्यालयाची तपासणी करणे आवश्यक केलेले आहे. त्यामध्ये वेळापत्रकानुसार वर्ग सुरू होतात किंवा नाही याची खात्रीसुद्धा करायची आहे. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीशिवाय शाळा किंवा महाविद्यालय सुरू असल्यास महाराष्ट्र खाजगी शाळा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि माध्यमिक शाळा तरतुदीनुसार शाळेची मान्यताच काढून घेण्याची कारवाई करण्यात येईल, असे शिक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. यामुळे आता शाळेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे विद्यार्थ्यांना सुद्धा बायोमेट्रिक हजेरी लावणे आवश्यक केले गेलेले आहे.
ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांचे बायोमॅट्रिक्स त्यांच्या पगारासाठी आवश्यक आहे, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांचे बायोमेट्रिक्स त्यांच्या परीक्षेसाठी आवश्यक केलेले आहे. त्यांची जर पंच्याहत्तर टक्के हजेरी कमी असेल तर त्यांना परीक्षेत बसू दिल्या जाणार नाही. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.